नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते की सगळेजण अगदी छान असाल, मस्त असाल, आनंदात असाल. तर आता लवकरच सुट्ट्या आपल्या संपत आलेल्या आहेत आणि लवकरच शाळा सुरू होणार आहे. पण काही जे व्लॉग आहेत मी नाशिकला शूट केलेले होते ते मी अजूनही पोस्ट केले नाही, तेच व्लॉग मी आता पोस्ट करत आहे. I hope तुम्हालाही खूप आवडेल हा व्लॉग. तर झालं असं की नाशिकला गेल्यानंतर एक ठिकाण जे आमचं ठरलेलं असतं की आम्ही तिथे जातोच, ते म्हणजे गंगेवर, म्हणजे रामकुंड जे आहे नाशिकला, तिथे आम्ही जातोच. तर नेमकं काय झालं ना की ह्यावेळेस असं आम्हाला बऱ्याच जणांनी सांगितलं, माझी बहीणही मला बोलली की गंगेवर आहे ना गंगा आरती सुरू झाली आहे. म्हणजे जशी काशी वगैरेला गंगा आरती करतात तशा प्रकारची आरती गंगेवर आपल्या इथे नाशिकमध्ये पण आता सुरू झाली आहे. तर म्हटलं चला एकदा जाऊन बघूया. तर नेमकं आम्ही गेलो आणि तेव्हाच ती गंगा आरतीची तयारी सुरू होती. तर आम्हाला खूप आनंद झाला की चला आपल्याला ते भाग्य आज मिळणार आहे की आपल्याला लाईव्ह गंगा आरती बघायला मिळणार आहे. तर गेल्या गेल्या तर आम्ही आधी थोडीशी आम्हाला शॉपिंग करायची, जसं नेहमीच देवाची भांडी वगैरे छान मिळतात गंगेवर, तर तशी आम्ही शॉपिंग वगैरे केली आणि ऊसाचा रसही गेल्या गेल्या आधी आम्ही ऊसाचा रस पिला, कारण मुलांना खूप तहान लागली होती आणि इकडे खूप छान रस मिळतो गंगेवर. तर त्यामुळे मग आम्ही आधी ऊसाचा रस पिला. मग त्याच्यानंतर बघितलं की सुट्टी असल्यामुळे तिकडे बरीच गर्दी होती, बरीच लोकं आलेली होती आणि नाशिकला कुठून कुठून लोकं येतात गंगेवर, तर गर्दी ही बरीच होती. आणि तिकडे अशा बऱ्याच युनिक वस्तू पण मिळतात, ज्या आपल्या इकडे म्हणजे देवस्थानाच्या ठिकाणी ज्या वस्तू वेगळ्या वेगळ्या मिळतात त्या बऱ्याच वस्तू इकडेही मिळतात. तर माझ्या घरात तर जेवढी देवाची भांडी वगैरे आहेत, सुंदर जेवढी भांडी आणि देवाच्या वस्तू वगैरे आहेत, मी सगळ्याच वस्तू गंगेवरच मोस्टली घेते, कारण नाशिकला गेलं की गंगेवर जाणं होतंच एकदा तरी. तर आणि खूप स्वस्तातही मिळतात, असं नाही की लोकं लांबून लांबून येतात तर मग त्यांनी खूप रेट वाढवून लावलेले असतात. पण हो, तुम्हाला थोडीशी बार्गेनिंग पण जमली पाहिजे, कारण ते लोकं नाशिकच्या बाहेरची लोकं बघितली की म्हणजे आपल्यासारख्यांना बघून ते लोकं किंमत वाढवून सांगतात, कोणत्याही गोष्टीचे रेट जास्त सांगतात. तर थोडीशी बार्गेनिंग पण करता आली पाहिजे. तर तुम्ही बघू शकता संध्याकाळचे साधारणतः 6 वाजलेले असतील आणि इतकी गर्दी होती की प्रमाणाच्या बाहेर. मग आम्ही लांबूनच दर्शन घेतलं, पाण्यात वगैरे उतरलो नाही आम्ही. फक्त साराला जायचं होतं थोडंसं पाण्यामध्ये म्हणून ती गेली होती, पण बाकी आम्ही तर मी आणि माऊ गेलोच नाही पाण्यामध्ये, लांबूनच गंगेचं दर्शन घेतलं. आणि मेन म्हणजे आमचं अट्रॅक्शन असं होतं की आम्हाला गंगाआरती बघायची आहे. तर थोडा वेळ फिरलो इकडे तिकडे आणि गंगेवर खूप पिंडी वगैरे खूप आहेत, म्हणजे मंदिरं पण खूप आहेत छोटी छोटी शंकराची आणि सर्वच देवस्थान इकडे भरपूर मंदिरं छोटी मोठी अशी मिळून भरपूर मंदिरं आहेत. आणि अशी उघड्यावर जी पिंडी वगैरे असतात पाण्याच्या बाजूला त्या पण भरपूर आहेत. तर तिथे आम्ही हळूहळू असं दर्शन घेत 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 थोडंसं फिरत फिरत जात होतो.
तर उन्हाळा असूनसुद्धा इथे एवढं पाणी होतं की असं वाटलं नाही की एवढं पाणी असेल. साधारणतः पावसाळ्यात किंवा नोव्हेंबरमध्ये वगैरे दिवाळीच्या वेळेला जेव्हा आम्ही येतो तेव्हा भरपूर पाणी असतं, पण ह्यावेळेस तर उन्हाळ्यात पण एवढं पाणी होतं आणि बरेच लोकं पाण्यामध्ये आंघोळ वगैरे पण करत होते. पण आम्ही नाही गेलो, कारण आम्हाला हे होतं की आम्हाला गंगाआरती मिळाली पाहिजे. हे बघा, आता ही गंगाआरतीची तयारी सुरू आहे आणि बरीच लोकं इकडे पायऱ्यांवर यासाठीच येऊन बसली आहे की कारण त्यांना गंगाआरती बघायची आहे. तर संध्याकाळचे साधारणतः 6, 6:30 झाले असतील आणि बघू शकता तुम्ही की किती सुंदर सूर्य दिसतोय आणि आता गंगाआरती सुरू झालेली आहे.
गोदावरी भगवते विरागी पुण्य सरिते मोक्षदायिनी माते स्वीकारी पूजेसी. जे अनादि निश्चळ, जे अनादि निश्चळ सकल गंधा माझी निर्मळ, ते अवनी तत्व सोज्वळ वादीवनी अचल विजनी काननी सकल रस प्रासादिके. दिव्य रस आकारले, दिव्य रस आकारले, वायुतत्वी मिसळले, धूप जणू हे लाविले.
सुवर्णपात्रान्तरसंस्थितेन प्रदीप्तभासा ससंगतेन नीराजनं ते जगदम्ब कुर्वे. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कर्पूरनीराञ्जनदीपं समर्पयामि. जलेन शीतलीकरणां पुष्पैः देवता अभिवन्दनां स्वात्माभिवन्दनां हस्तौ प्रक्षाल्य मन्त्रपुष्पाञ्जलिः. नानासुगन्धिपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिः मया दत्ता गृहाण परमेश्वरी. मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. साष्टाङ्ग नमस्कारः. यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः स्तुन्वन्ति दिव्यैस्तवैर्वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगाः. ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यां तन्न विदुःसुरासुरगणा देवाय तस्मै नमः. नमः सर्वहितार्थाय जगदाधारमूर्तये साष्टाङ्गोऽयं प्रणामस्ते प्रयत्नेन मया कृतः. आकाशात् पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारान् केशवं प्रतिगच्छति. समस्त तीर्थदेवतेभ्यो नमः. साष्टांग नमस्कारान् समर्पयामि. प्रदक्षिणां कुर्यात्. विश्व का आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. भारत माता सर्व भाविकांना पुन्हा एकदा सूचित करण्यात येते आहे की.
तर अशा प्रकारे गंगाआरतीचा लाभ घेतल्यानंतर आम्ही सर्व पुन्हा घरी जाण्यासाठी निघालेलो आहोत. तर कशी वाटली तुम्हाला गंगाआरती? मला तर इतकं छान वाटलं, मनाला एकदम शांत प्रसन्न असं वाटत होतं, कारण इतकं छान वातावरण तयार झालं होतं जेव्हा गंगाआरती तिकडे सुरू होती तेव्हा. खूप असं प्रसन्न आणि जे पॉझिटिव्ह वाईब्स असतात ना तसे वाईब्स यायला सुरुवात झाली होती आणि सगळे गर्दी पण खूप होती आणि सगळ्यांनाच एकदम मस्त वाटत होतं तिकडे. तर घरी जावंसं तर वाटतच नव्हतं. जाताना मुलींना भूक लागली होती म्हणून चणे फुटाणे थोडासा खाऊ घेतला त्यांना खाण्यासाठी आणि ऑटोची वाट बघत होतो आम्ही. थोड्याच वेळात आम्हाला ऑटो मिळाली. थोडी गर्दी असल्यामुळे उशिरा मिळाली, मग आम्ही टाइमपास करत चणे फुटाणे खात बसलो होतो. पण खूप आनंद वाटत होता, समाधान वाटत होतं की गंगेवर येऊन काहीतरी फायदा झालं, काहीतरी नवीन आज बघायला मिळालं आणि शूट करून तुम्हालाही दाखवता आलं, ह्या गोष्टीचंही मला समाधान होतं. तर थोडा वेळ वेट केल्यानंतर आमची ऑटो आली आणि फायनली आम्ही घरी जायला निघालो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.